विद्यार्थी मित्रांनो, आपण द्वितीयक आर्थिक क्रिया या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. आज आपण या प्रकरणामध्ये उद्योगांचे वर्गीकरण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उद्योगांचे विविध प्रकारे वर्गीकरण प्रामुख्याने केले जात असलेले आपल्याला माहीतच आहे. प्रामुख्याने यात उद्योगांना लागणारा कच्चा माल, उद्योगातून तयार होणारी उत्पादने, उद्योगांचे आकारमान आणि उद्योगांची मालकी यानुसार विविध प्रकारचे उद्योगांचे वर्गीकरण आपण करत असतो. प्रामुख्याने या वर्गीकरणानुसार भांडवल गुंतवणुकीनुसार उद्योगांचे प्रकार बदलत असतात. त्याचा संदर्भ थेट उत्पादन व नफा याबरोबर लावला जातो. उदाहरणार्थ, मोठ्या उद्योगांना भांडवल गुंतवणूक मोठ्या प्रमाणात करावी लागते, तर लघु उद्योग व कुटीर उद्योगांना कमी भांडवल गुंतवणूक करावी लागते. कच्च्या मालावर आधारित जसे कृषीमाल, खनिजे, वनावर इत्यादीनुसार उद्योगांचे प्रकार बदलत असतात. त्याचबरोबर कच्च्या मालातील उत्पादित घटकावर पक्क्या मालाचे उद्योग प्रकारसुद्धा अवलंबून असलेले आपल्याला दिसून येतात. आता उदाहरणार्थ, कापूस हा सूत निर्मितीसाठी वापरला जातो. सूत हे वस्त्रनिर्मितीसाठी वापरले जातात. वस्त्र हे अन्य कापड उद्योगासाठी वापरले जातात. म्हणजे अशा पद्धतीने उद्योगांचे वर्गीकरण आपल्याला वेगवेगळ्या घटकांच्या आधारे करता येईल. जगात उद्योगांचे वितरण हे असमान स्वरूपात झालेले आहेत, कारण औद्योगिकरण हे नैसर्गिक घटक व सामाजिक आर्थिक घटकावर अवलंबून असते. त्याचबरोबर उद्योगाच्या स्थानिकरणासाठी कोणताही एक घटक आवश्यक नसून अन्य जे अनुकूल घटक आहेत त्यांचाही विचार प्रामुख्याने केला जातो. म्हणून उद्योगांचं वर्गीकरण अभ्यासत असताना प्रामुख्याने आपण कच्च्या मालाच्या स्रोतावर आधारित उद्योगांचे वर्गीकरण अभ्यासणार आहोत की कच्च्या मालाच्या स्रोतावर कोणकोणते उद्योग हे अवलंबून असतात याचा आपण विचार करणार आहोत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, कच्च्या मालाच्या स्रोतानुसार केलेले उद्योगांचे जे वर्गीकरण आहेत त्यामध्ये प्रामुख्याने कृषी आधारित उद्योग आणि सागरी उत्पादनावर आधारित उद्योग यांचा आपण अभ्यास करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण कच्च्या मालाच्या स्रोतावर केलेले उद्योगांचे वर्गीकरण अभ्यासत आहोत. त्यातील पहिला प्रकार आहेत कृषी आधारित उद्योग. यामध्ये प्रामुख्याने उद्योगामध्ये कृषी उत्पादनावर प्रक्रिया केली जाते. उदाहरणार्थ साखर कारखाने, कापड गिरण्या, अन्न प्रक्रिया उद्योग. म्हणजेच प्रामुख्याने शेतीतून जे उत्पादन मिळतं, शेतीतून जो उत्पादित झालेला जो कच्चा माल आहे यावरती प्रक्रिया करण्याचं काम प्रामुख्याने यामध्ये केलं जातं. आता साखर कारखान्यासाठी आवश्यक असलेला जो कच्चा माल आहे ऊस, हा शेतीतून उत्पादित होतो. कापड गिरण्यांसाठी आवश्यक असलेला कच्चा माल कापूस हा प्रामुख्याने शेतीतून उत्पादित होतो. त्याचबरोबर अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी आवश्यक असलेला जो कच्चा माल आहे, फळं असेल वगैरे, तर तो पण शेतीतून उत्पादित होतो. त्यानंतरचा प्रकार आहेत सागरी उत्पादनावर आधारित उद्योग. यामध्ये प्रामुख्याने मत्स्य उत्पादनावर प्रक्रिया करून डबा बंद करणे, याशिवाय मोती, शंखशिंपले, मत्स्यतेल, शोभिवंत वस्तू या बाबींचा समावेश यामध्ये होतो. प्रामुख्याने सागरातून जे उत्पादन मिळतं त्यावरती प्रामुख्याने प्रक्रिया केली जाते. यामध्ये मत्स्य उत्पादनावर प्रक्रिया करून डबा बंद करणे असेल किंवा जे मत्स्य उत्पादन आहेत तर त्या अत्याधुनिक पद्धतीने फ्रॉझन करणे असेल किंवा त्या निर्यात करणे असेल, यासारखे जे उद्योग आहेत हे प्रामुख्याने सागरी उत्पादनावर आधारित उद्योग आहेत, यामध्ये याचा समावेश होतो. त्यानंतर पुढील प्रकार आहेत वनावर आधारित उद्योग. आता यामध्ये प्रामुख्याने वनापासून मिळणाऱ्या बाबीवर प्रक्रिया करून उत्पादन घेतले जाते. तर उदाहरणार्थ कागद निर्मिती, जहाज बांधणी, इमारतीसाठी तसेच विविध उपयोगांसाठी लाकूड वापरले जाते. त्याचबरोबर राळ, डिंक, रंग, वंगण, तेल, सुगंधी द्रव्य हे उद्योग यावर आधारित असलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर खनिजावर आधारित उद्योग. यामध्ये प्रामुख्याने खाणकामातून मिळवलेल्या खनिज संपत्तीवर आधारित उत्पादनांचा समावेश या उद्योगात केला जातो. यामध्ये पेट्रोकेमिकल्स, लोहपोलाद आणि ॲल्युमिनियमचे जे घटक आहेत याचे प्रमुख उदाहरणे आपल्याला सांगता येतील.
त्यानंतर पुढचा प्रकार आहे प्राणीजन्य उद्योग. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये मांस प्रक्रिया आणि दुग्ध उत्पादन प्रक्रिया यांचा समावेश यामध्ये होतो. हे उद्योग प्रामुख्याने पशुपालनातून प्राप्त होणारा जो कच्चा माल आहे त्याच्यावरती आधारित असतात. यामध्ये प्रामुख्याने प्राण्यांचे केस, कमवलेली कातडी, हाडे, शिंग, दूध, मांस इत्यादी कच्चा माल या उद्योगात वापरला जातो. उदाहरणार्थ बॅग, चपला, बूट इत्यादी तयार करण्यासाठी या कच्च्या मालाचं उत्पादन होत असतं किंवा याचा उपयोग होत असतो. त्याचबरोबर दुग्ध उत्पादने जसे चीज, दही, त्याचबरोबर आईस्क्रीम असेल, मिष्टान्न असेल, हे पदार्थ यापासून बनत असतात. त्याचबरोबर रेशीम कापड असेल, लोकरीचे कापड असेल, जॅकेट असेल इत्यादी वस्तू निर्मितीमध्ये प्रामुख्याने प्राणीजन्य जे उत्पादन आहेत यांचा उपयोग होत असतो. आणि प्राणीजन्य उद्योगामध्ये प्रामुख्याने या उद्योगांचा, या वस्तूंचा समावेश होत असलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भांडवली गुंतवणुकीनुसार केलेले उद्योगांचे वर्गीकरण आपल्याला अभ्यासायचे आहेत की प्रामुख्याने भारतामध्ये भांडवलाच्या गुंतवणुकीनुसार उद्योगांचे वर्गीकरण केलं जातं. किती प्रमाणात भांडवलाची आवश्यकता आहे, किती प्रमाणात भांडवलाची गरज आहे, यानुसार उद्योगांचे वर्गीकरण केलं जातं. त्यामध्ये प्रामुख्याने मोठे उद्योग. तर विद्यार्थी मित्रांनो, मोठी भांडवल गुंतवणूक, त्याचबरोबर अवजड यंत्रसामग्रीचा वापर व इतर सोयीसुविधा या उद्योगांसाठी आवश्यक असतात. भारतात प्रामुख्याने 10 कोटीपेक्षा जास्त भांडवल गुंतवणूक ज्या उद्योगात केली जाते ते उद्योग प्रामुख्याने मोठे उद्योग म्हणून संबोधले जातात किंवा मोठे उद्योग म्हणून ते ओळखले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने लोहपोलाद उद्योग असेल, ऊर्जा उद्योग असेल, वस्त्र या मोठ्या उद्योगांचा यात समावेश होतो. तर प्रामुख्याने यासाठी आवश्यक असलेली जी गुंतवणूक आहेत ही 10 कोटीपेक्षा जास्त भांडवल गुंतवणूक यासाठी आवश्यक आहेत. त्यानंतर सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग. आता भारतामध्ये प्रामुख्याने भारतात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग यांची व्याख्या आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे केलेली आपल्याला दिसून येते. सर्वसाधारणपणे आपण मोठ्या उद्योगामध्ये बघितले की ज्या उद्योगामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त भांडवल गुंतवणूक केली जाते त्यास आपण मोठे उद्योग असं म्हणतो. तर ज्या उद्योगामध्ये सर्वसाधारणपणे बघा, इथे आपल्याला समोर व्याख्या दिलेल्या आहेत. यामध्ये सूक्ष्म उद्योगामध्ये यंत्रसंच व यंत्रातील गुंतवणूक ही 25 लाखापेक्षा कमी असते आणि उपकरणातील किंवा भांडवल गुंतवणूक ही 10 लाखपेक्षा जास्त असत नाहीत. आता यामध्ये कोणकोणत्या उद्योगांचा समावेश होतो? तर पेन असेल, स्थानिक दुग्ध प्रक्रिया उद्योग असेल, या उद्योगांचा समावेश सूक्ष्म उद्योगामध्ये होत असलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर लघु उद्योग जर बघितला तर यामध्ये 25 लाखापेक्षा जास्त परंतु 5 कोटीपेक्षा कमी गुंतवणूक या उद्योगामध्ये केली जाते. 25 लाखापेक्षा जास्त परंतु 5 कोटीपेक्षा कमी. आणि प्रामुख्याने लघु उद्योगामध्ये उपकरण किंवा भांडवल गुंतवणूक 10 लाखापेक्षा जास्त परंतु 2 कोटीपेक्षा कमी असते. 10 लाखापेक्षा जास्त परंतु 2 कोटीपेक्षा कमी. आता उदाहरणार्थ याचे उदाहरण जर बघितले, वेगवेगळ्या प्रकारचे बॉटल्स तयार करणे असेल, बाटली तयार करणे असेल, लहान खेळणी तयार करणे असेल, कागद निर्मिती उद्योग यांचा यामध्ये समावेश होतो. आणि मध्यम उद्योगांच्या बाबतीत जर बघितलं तर यामध्ये 5 कोटीपेक्षा जास्त परंतु 10 कोटीपेक्षा कमी गुंतवणूक केली जाते आणि भांडवल गुंतवणूक 2 कोटीपेक्षा जास्त परंतु 5 कोटीपेक्षा कमी. आता उदाहरणार्थ सायकल असेल, दूरदर्शन संच असेल, रेडिओ इत्यादी जे उद्योग आहेत हे प्रामुख्याने मध्यम उद्योगामध्ये यांचा समावेश होतो. आणि आपण त्यात पुढे बघितलेले आहेत की मोठे उद्योग की ज्यामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त भांडवल गुंतवणूक केली जाते त्यांना मोठे उद्योग असं म्हटलं जातात. बघा, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचे छायाचित्र आपल्याला इथे दिलेले आहेत. तर की ज्यामध्ये भांडवल गुंतवणूक ही सूक्ष्ममध्ये 25 लाखापेक्षा कमी असते, लघु उद्योगामध्ये 25 लाखापेक्षा जास्त परंतु 5 कोटीपेक्षा कमी असते आणि मध्यम उद्योगामध्ये 5 कोटीपेक्षा जास्त परंतु 10 कोटीपेक्षा कमी असते. त्यानंतर भांडवली गुंतवणुकीनुसार केल्या जाणाऱ्या उद्योगांचे वर्गीकरण, त्यामध्ये कुटीर उद्योग किंवा गृहउद्योग. आता विद्यार्थी मित्रांनो, कुटीर उद्योग किंवा गृहउद्योगाच्या बाबतीत जर विचार केला तर या उद्योगात मानवी श्रमाचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असतो. त्याचबरोबर स्थानिक कच्चा मालापासून पक्क्या मालाची निर्मिती केली जाते की यामध्ये प्रामुख्याने मनुष्यबळाचा वापर केला जातो आणि त्याचबरोबर जो कच्चा माल वापरला जातो हा कच्चा माल प्रामुख्याने स्थानिक लेवलला उपलब्ध होत असतो. आता उदाहरणार्थ आपण बघतो की समोरच्या चित्रामध्ये आपल्याला बांबूची चटई किंवा बांबूच्या वस्तू बनवताना दिसत आहेत किंवा आपल्या परिसरामध्ये बऱ्याच वेळा असे स्थानिक जो कच्चा माल आहेत या कच्च्या मालावर आधारित अनेक मनुष्यबळाच्या साहाय्याने उद्योग उभे केले जात असतात किंवा ते उद्योग उभे राहिलेले आपल्याला दिसून येतात. त्यांचा समावेश कुटीर उद्योग किंवा गृहउद्योगामध्ये होत असलेला आपल्याला दिसून येतो. प्रामुख्याने हा उद्योग घरगुती स्वरूपाचा असतो. सामान्यतः नेहमीच्या वापरासाठी आणि स्थानिक बाजारात विक्रीसाठी वस्तू उत्पादित केल्या जातात. या उद्योगात भांडवल आणि वाहतूक खर्च कमी स्वरूपाचा असतो. आता उदाहरणार्थ कुंभार असेल, विणकर असेल, लोहार, सुतार आणि हस्तकला उद्योग यातील जे कारागीर आहेत हे कुटीर उद्योगामध्ये गुंतलेले आपल्याला आढळून येतात. हे उद्योग प्रामुख्याने कौशल्याधिष्ठित असतात. प्रामुख्याने त्यांना जे मिळणारे जे कौशल्य आहे, त्यांना मिळणारे जे स्किल आहे हे परंपरेने मिळत असतात आणि हे उद्योग हे कौशल्याधिष्ठित असतात. बघा, आणि आजच्या कालावधीमध्ये जर बघितलं तर प्रामुख्याने या उद्योगांचे जे महत्त्व आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आपल्याला दिसून येतात की खूप मोठ्या प्रमाणात शहरामध्ये फर्निचर बनवणे असेल, वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तू बनवणे असेल किंवा कलाकुसरीच्या वस्तू बनवणे असेल, यांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी निर्माण झालेली आहेत. त्याचबरोबर ही जी उत्पादनं आहेत हे आज जगाच्या बाजारपेठामध्ये निर्यात होत असलेले आपल्याला दिसून येतात. आता यामध्ये जर बघितले तर सोलापूरची चादर असेल किंवा पैठणी असेल, येवला पैठणी असेल, यासारखी जी उत्पादने आहे जगाच्या बाजारपेठेमध्ये निर्यात होत असलेली दिसते किंवा खूप मोठ्या प्रमाणात मागणी असलेली आपल्याला दिसून येतात. की प्रामुख्याने कुटीर उद्योग किंवा गृहउद्योग म्हणजे की या उद्योग मानवी श्रमाचा वापर करून स्थानिक कच्च्या मालापासून पक्का मालात निर्मिती केली जाते किंवा पक्का माल तयार केला जातो. हा उद्योग घरगुती स्वरूपाचा असतो. त्यानंतर उत्पादनावर आधारित उद्योगांचे वर्गीकरण आपल्याला करायचे आहे. तर यामध्ये मूलभूत किंवा अवजड उद्योग उत्पादनावर आधारित. आता मूलभूत किंवा अवजड उद्योगामध्ये इतर उद्योगामध्ये वापरले जाणारे जे साहित्य आहेत हे मूलभूत उद्योगामध्ये तयार केले जातात. आता उदाहरणार्थ जर बघितलं तर लोहपोलाद उद्योगामधील पोलादाचा उपयोग वाहन निर्मिती असेल, त्याचबरोबर यंत्रसामग्री असेल इत्यादीसाठी वापरलं जातात. म्हणजे थोडक्यात काय तर इतर उद्योगांसाठी जे साहित्य वापरलं जातं, इतर उद्योगांसाठी वापरलं जाणारे जे साहित्य आहेत ते साहित्य या उद्योगामध्ये मूलभूत किंवा अवजड उद्योगामध्ये तयार केलं जातात. आता उदाहरणार्थ लोहपोलाद उद्योगामधील जे पोलादाचा उपयोग आपण वाहन निर्मिती उद्योगामध्ये करत असतो किंवा यंत्रसामग्री तयार करण्यासाठी करत असतो.
त्यानंतर पुढचा प्रकार आहे ग्राहकोपयोगी वस्तू किंवा हलके उद्योग. जे ग्राहक उपयोगी वस्तू असतात किंवा हलक्या वस्तू असतात. आता उद्योगामधील तयार झालेला माल हा थेट ग्राहकांच्या वापरासाठी तयार असतो की प्रामुख्याने हलक्या वस्तू किंवा ग्राहक उपयोगी वस्तू यामध्ये तयार झालेला जो माल असतो हा थेट ग्राहकांच्या वापरासाठी दिला जातो किंवा ग्राहकांच्या वापरासाठी तो उपयोगात आणला जातो. आता उदाहरणार्थ आपण दैनंदिन वापरातील घड्याळ असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, वस्त्र उद्योग असेल किंवा औषधी उत्पादन असेल इत्यादी जे उदाहरणं आहेत हे आपल्याला प्रामुख्याने यामध्ये सांगता येतील. त्यानंतर साह्यभूत उद्योग पुढचा प्रकार आहेत. उत्पादनावर आधारित उद्योगामध्ये साह्यभूत. आता यामध्ये प्रामुख्याने इतर उद्योगांसाठी वापरात येणारी यंत्र, सुटे भाग तयार करणारे उद्योग या प्रकारात मोडतात. म्हणजे इतर उद्योगांसाठी आवश्यक असलेले जे यंत्र असेल, सुटे भाग असेल हे साह्यभूत उद्योगामध्ये प्रामुख्याने तयार केले जातात. यातील पक्क्या मालाच्या आधारे मोठी यंत्र असेल, मोटारगाड्या असेल, रेल्वे इंजिन असेल इत्यादींची निर्मिती होत असतात. म्हणजे मोठी यंत्र निर्मिती वगैरेसाठी आवश्यक असलेले सुटा माल किंवा सुटा भाग आहे तो तयार करण्याचं काम प्रामुख्याने साह्यभूत उद्योगामध्ये किंवा होत असतो. मग या उद्योगात तयार होणारा पक्का माल हा इतर उद्योगांसाठी कच्चा माल असतो. आता उदाहरणार्थ खिळे असेल, चाकी असेल किंवा लोखंडी सळ्या असेल, लोखंडी पत्रे असेल, हे इतर उद्योगांसाठी कच्चा माल असतो. म्हणजे इतर उद्योगांसाठी हे साह्यभूत ठरत असतात. म्हणून इतर उद्योगांसाठी वापरात येणारी जी यंत्र असेल, सुट्टे भाग असेल, तयार करणारे जे उद्योग आहेत त्या उद्योगांना साह्यभूत उद्योग असं म्हणतात. त्यानंतर मालकीवर आधारित उद्योगांचं वर्गीकरण आपण अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मालकीवर आधारित सार्वजनिक क्षेत्र. तर प्रामुख्याने उद्योगाची मालकी कोणाकडे आहे यावर आधारित यांचं वर्गीकरण केलं जातं. त्यातील पहिलं आहे सार्वजनिक क्षेत्र. आता सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांची मालकी ही केंद्र किंवा राज्य शासनाची असते. सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून सरकार सर्व प्रकारची गुंतवणूक आणि उत्पादित जो माल आहे याचं विपणन करण्याचं काम करत असतात. आता उदाहरणार्थ आपण भेल असं म्हणत असतो, भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड किंवा अनेक असे जे उद्योग आहेत की ते सरकारच्या मालकीचे असतात. उदाहरणार्थ रेल्वे उद्योग असेल, रेल्वे निर्मितीचे कारखाने असेल किंवा रेल्वे असेल, हे सार्वजनिक ते पूर्णपणे शासनाच्या मालकीचे असतात. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांची मालकी ही कोणाची असते? केंद्र किंवा राज्य शासनाची असते. किंवा आपली प्रेस नोट असेल, करन्सी नोटा छपाईचा जो कारखाना आहे हा यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगामध्ये आपल्याला उदाहरण देता येईल. त्यानंतर खाजगी क्षेत्र. प्रामुख्याने खाजगी क्षेत्रातील उद्योगांची मालकी ही वैयक्तिकरित्या खाजगी उद्योजकाची असते किंवा भागीदारातील किंवा स्वतंत्र स्वरूपात असते. तयार उत्पादन हे त्याच्या मालकीचे असते आणि ज्याने सर्व भांडवलाची गुंतवणूक केलेली असते. प्रामुख्याने खाजगी उद्योग हे एका व्यक्तीच्या मालकीचे असतात. ज्या व्यक्तीने भांडवलाची पूर्णपणे गुंतवणूक केलेली असते त्याच्या मालकीचे हे उद्योग असतात. भांडवलाची गुंतवणूक केलेली असते, त्याचबरोबर उत्पादनातील नफा देखील त्याचाच असतो. उदाहरणार्थ टाटा, त्याचबरोबर अनेक आपल्याला खाजगी उद्योजक सांगता येईल. रिलायन्स उद्योग असेल किंवा अनेक स्वरूपाचे जे उद्योग आहेत हे खाजगी उद्योग आपल्याला सांगता येतील. खाजगी उद्योगाची मालकी ही पूर्णपणे त्या एका व्यक्तीकडे असते की ज्यांनी पूर्णपणे काय केलेले असते, गुंतवणूक केलेली असते. वैयक्तिकरित्या खाजगी मालकी ही पूर्णपणे त्या व्यक्तीकडेच असते. त्यानंतर संयुक्त क्षेत्रात बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रामुख्याने दोन सरकारी संस्था किंवा व्यक्ती व सरकारी किंवा खाजगी संस्था यांनी संयुक्तरित्या चालवलेल्या उद्योगांचा यात समावेश असतो. की प्रामुख्याने आपण सार्वजनिक क्षेत्र बघितलं, खाजगी क्षेत्र बघितलं, काही उद्योग असे असतात की ते प्रामुख्याने त्यामध्ये काही भाग हे सरकारच्या मालकीचे असतात आणि काही भाग हे खाजगी व्यक्तीच्या मालकीचे असतात. त्यास आपण संयुक्त क्षेत्र असे म्हणतो. आता प्रामुख्याने गुंतवणुकीची रक्कम आणि नफ्याचा जो वाटा आहे हा दोन्ही बाजूंच्या सहभागाच्या प्रमाणावर अवलंबून असतो. आता उदाहरणार्थ महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड किंवा अनेक अशा कंपनी असतात किंवा अनेक असे उद्योग असतात की हे संयुक्तरित्या चालवले जातात. सरकार आणि खाजगी भांडवलदार या दोघांनी एकत्र येऊन संयुक्तरित्या चालवलेले असतात.
त्यानंतर सहकारी क्षेत्र. बघा, हा उद्योग अनेकांच्या गटाने मिळून उभारलेल्या रकमेद्वारे सहकारी तत्वावर चालवला जातो. की सहकारी उद्योग हे प्रामुख्याने सहकारी तत्वावरती चालवला जातो की एक मोठा गट एकत्र येतो आणि भागभांडवल उभा करतो आणि त्याच्या आधारे सहकारी संस्थांच्या सर्व सभासदांच्या आधारे एक रक्कम उभी केली जाते, शेअर्स उभे केले जातात आणि त्याच्या आधारे उद्योग चालवले जातात. यामध्ये प्रामुख्याने सहकारी संस्थांच्या सर्व सभासदामध्ये उद्योगात झालेला नफा तोटा विभागला जातो. दुग्ध उत्पादन असेल, साखर उद्योग असेल, आपल्याकडे अनेक साखर उद्योग जे आहेत सहकारी तत्वावरती चालवले जातात. वस्त्र उद्योग असेल इत्यादी सहकारी क्षेत्रात मोडत असलेले आपल्याला दिसून येतात. आता उदाहरणार्थ जर बघितलं तर आपण महानंद डेअरी असेल किंवा आपण अमूल डेअरी असेल यांचा समावेश प्रामुख्याने सहकारी क्षेत्रातील उद्योग म्हणून सांगू शकतो. त्यानंतर बहुराष्ट्रीय उद्योग. बघा, खाजगी किंवा सार्वजनिक उद्योगांचे जेव्हा क्षेत्र एका देशापुरत्या मर्यादित न राहता अनेक देशामध्ये विस्तारते तेव्हा अशा उद्योगांना बहुराष्ट्रीय उद्योग म्हणतात. की एखादा उद्योग जो असतो त्याची स्थापना अनेक देशामध्ये असते किंवा त्याचे प्लॅन्ट्स अनेक देशामध्ये असतात तेव्हा त्यांना बहुराष्ट्रीय उद्योग असं म्हटलं जातं. प्रामुख्याने या उद्योगांची नोंदणी ज्या देशात झालेली असते तेथे त्यांचे मुख्यालय असते. आता उदाहरणार्थ खाजगी क्षेत्रातील हिंदुस्तान लिव्हर निगम लिमिटेडचे जे मुख्यालय आहेत हे युनायटेड किंगडम म्हणजेच ग्रेट ब्रिटनमध्ये लंडन येथे आहेत. तसेच सार्वजनिक क्षेत्रातील जे तेल आणि नैसर्गिक वायू उत्पादन निगम आहेत, ONGC आपण त्याला म्हणतो, त्याचे मुख्यालय भारतातील डेहराडून येथे आहेत. स्वस्त मजूर पुरवठा, त्याचबरोबर तांत्रिक कुशलता, उत्पादन खर्चातील वजावट, बाजारपेठेची उपलब्धता ही या उद्योग स्थापनेमागची प्रमुख कारणे असलेली आपल्याला दिसून येतात. आणि ही बहुराष्ट्रीय जे उद्योग आहेत हे प्रामुख्याने त्यांच्या जे प्लॅन्ट्स आहेत, त्यांच्या ज्या शाखा आहेत हे अनेक देशामध्ये स्थापन झालेले असतात. अनेक देशामध्ये ते उत्पादन घेण्याचं काम करत असतात आणि वितरण विपणन करण्याचं काम ते प्रामुख्याने करत असतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उद्योगांचे जे वर्गीकरण आहेत या उद्योगांच्या वर्गीकरणाचा अभ्यास केलात. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रामुख्याने आपल्याला पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 53 वरती पहा बरे जमते का, एक चित्र दिलेलं आहे आणि पुढील बोधचिन्हांबाबत माहिती शोधा आणि एक परिच्छेद तुमच्या शब्दात लिहायचा आहेत की जे पुढील जे बोधचिन्ह दिलेले आहेत या बोधचिन्हांच्या बाबत आपल्याला काय करायची माहिती शोधायची आहेत. तर सर्वसाधारणपणे पहिले चित्र हे स्टार्टअप इंडिया ही संकल्पना दर्शवते. स्टार्टअप इंडिया आणि स्टँडअप इंडिया या संकल्पनेत प्रामुख्याने नुकतेच शिक्षण पूर्ण केलेल्या काही धडाडीच्या उद्योगकर्मी तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांनी स्वतःचे उद्योग सुरू करावेत आणि त्या माध्यमातून रोजगार मागण्याऐवजी रोजगार पुरवणारे उद्योग सुरू करून आर्थिक विकासात आणि औद्योगिक विकासात सहकार्य करावे या उद्देशाने ही संकल्पना राबवण्यात येते. यासाठी प्रामुख्याने त्यांना विविध सरकारी योजनांद्वारे भांडवल पुरवठा केला जातो. तसेच त्यांच्या उद्योगाची बीजे, कल्पना पसंत पडल्यास त्यांना आवश्यक ते तांत्रिक व व्यवस्थापन मार्गदर्शन करण्याच्या सोयी सरकारमार्फत केली जाते. अनेक संकल्पनांना आंतरराष्ट्रीय स्तरावरून प्रोत्साहनपर भांडवल गुंतवणूक मिळालेली आपल्याला दिसून येते की पहिलं जे चिन्ह आहेत ते प्रामुख्याने स्टार्टअप इंडियाचं आहेत की जे अनेक तरुण आहेत ते शिकतात, त्यांच्याकडे असलेले जे शिक्षण आहेत, जे स्किल आहेत, त्या स्किलवरती त्यांनी नोकरी मागण्याऐवजी, रोजगार मागण्याऐवजी रोजगार पुरवणारे उद्योग कसे सुरू करता येईल या दृष्टिकोनातून त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाची ही एक योजना असलेली आपल्याला दिसून येते. आणि दुसरे चित्र जे आहेत हे डिजिटल इंडियाचे आहेत. बघा, दुसरं जे चित्र आहे ते डिजिटल इंडिया जे आहे या संकल्पनेसंबंधी प्रामुख्याने आर्थिक व्यवहारातील प्रत्यक्ष चलनाचे प्रमाण कमीत कमी करून सर्व आर्थिक व्यवहार हे net banking, phone banking, electronic banking, debit card, credit card या माध्यमातून व्हावे आणि देश अधिकाधिक डिजिटल स्वरूपात साक्षर व्हावा यासाठी आवश्यक उद्योगांना प्रोत्साहन देण्याचे धोरण डिजिटल इंडिया संकल्पनेत आहेत. की प्रामुख्याने डिजिटल इंडियाच्या माध्यमातून जो आपण व्यवहार करतो तो रोख रकमेत न करता तो प्रामुख्याने आर्थिक व्यवहार जे आहेत हे प्रत्यक्ष चलनाच्या प्रमाणात कमीत कमी व्हावे, तो रोख स्वरूपात न करता सर्व आर्थिक व्यवहार हे नेट बँकिंग असेल, फोन बँकिंग असेल, इलेक्ट्रॉनिक बँकिंग असेल, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड या माध्यमातून व्हावेत आणि देशाला अधिकाधिक डिजिटल स्वरूपात साक्षर व्हावं यासाठी आवश्यक उद्योगांना प्रोत्साहन देण्याचे धोरण डिजिटल इंडिया संकल्पनेत राबवलेलं आपल्याला दिसून येतात. आणि त्यातून खूप मोठ्या प्रमाणात जी चलन निर्मिती आहे, ही चलन निर्मिती होऊन देशामध्ये भांडवलाचा पुरवठा वाढेल या दृष्टिकोनातून डिजिटल इंडियाचा वापर केला जातो. म्हणजेच आपण आज खूप मोठ्या प्रमाणात net banking, phone banking, debit card असेल, क्रेडिट कार्ड यांच्या माध्यमातून व्यवहार करतो. त्यातून प्रत्यक्ष चलन देवाणघेवाण न झाल्याने त्यातून खूप मोठ्या प्रमाणात भांडवल निर्मिती होते, बँकांकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा उपलब्ध होतो आणि त्यातून भांडवल निर्मिती, गुंतवणूक वाढते आणि त्यातून खूप मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होऊ शकतो. बघा, अशा पद्धतीने आपण द्वितीयक आर्थिक क्रिया या प्रकरणाचा आजपर्यंत अभ्यास केलात. धन्यवाद.